शंभर टक्के असंच आहे कारण ही जी चेन आहे पालिका अधिकारी पासून रजिस्ट्रेशन ऑफिस पासून माझं तर म्हणणं आहे बँकांच्या काही अधिकारी पण याच्यात सामील असू शकतात कारण सर्च रिपोर्ट असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत आणि या सगळ्या करता करता जो आर्थिक हितसंबंध जोपासायचे असतात ते जोपासून आणि या लोकांना अभय देण्याचं काम इथला लोकल कोणी करू शकत नाही ठाणेवालेच करतात माझा स्पष्ट आरोप आहे सलमान खानच्या घरी जातात त्यांना था सलमान खानच्या घरी जायला मी थोडक्यात बोललो की तुम्ही एखाद्या सेलिब्रिटीवर काय प्रसंग आला जायला पाहिजे नाही जायला पाहिजे असं नाही ते शेवटी आपल्या देशाची छान आहे जायला पाहिजे पण ही लोक एवढी मरतात आठत करत येतो रस्त्यावर येऊन आज दिव्याला काही लोक रस्त्यावर तिथे रॉकेल घेऊन बसलेत पालकमंत्री आहेत ना त्यामुळे काय गंगेत कधी डोकी मारली पाप धुतली जातात तिथे पुन्य मिळेल ते जास्त मेल असं माझं म्हणणं आहे इथे येऊन जरा बघा पालकमंत्री आहेत नगरविकास खातं त्यांचं आहे त्यांनी येऊन जायला पाहिजे मुलगा इथे खासदार आहे सहा महिने जे त्या पक्षात सहा महिन्यात ते परत जाणार नाही असं तुम्ही नाही नाही माझं म्हणणं तो दीपेश मात्रेच्या बद्दल आहे की दिपेश म्हात्रे सहा महिन्यापूर्वी उभाट्या गटात आलेले चांगले काम करतात लोकांच्या पाठीशी उभी आहेत मला त्यांचा फोन होता की तुम्ही पण या मी बोलवले माझी भूमिका थोडी वेगळी आहे मी वेगळी मांडणार आहे माझा त्यांना विनंती आहे की अजून सहा महिने तुम्ही परत घरवापसी करणार नसाल तर ही तुमच्याकडे आखी चेन आहे त्यांना अख्खा माहितीये कोण कसा पैसा जमा करतो कोण काय आहे त्यांनी प्रामाणिकपणे ते लोकांपुढे सांगावे दिपेश मात्रेच्या पुढे मी नाही उभं राहिलो तर फुकट कुठे कागदपत्र तयार करण्याची आहे दिसत नाहीये होते नाही नाही एक तर हा आखा नेक्सेस आहे ही आखी चेन आहे पोलीस सा, पण याच्यात सा, सामील आहेत कधी कधी पोलिसांवर दबाव आणला जातो एक काम फुकट कर परंतु ना कामात ते पण सहभागी असतात हे बांधकामा जी आहेत हे काय एका रात्रीत वर येत नाही वॉर्ड ऑफिसर सर्वात मोठा जिम्मेदार असतो याच्यात सर्वांना सर्व माहिती असतो त्यामुळे हे पूरी एक चेन आहे आणि ही चेन तोडत नाही तोपर्यंत इथे काय होणार नाही आणि जोपर्यंत यांचा आका जो ठाण्यात बसलेला आहे तो याच्यावर काही डिसिजन घेत नाही आता तरी बस करूया त्या अनुषंगाने जर वाटचाल केली तर लोकांना दिलासा दिलासा मिळतो नाही रहिवाशांसाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत परंतु मी बोललो ना मराठा आरक्षण मध्ये कसे सगळे बोलतात की मराठा आरक्षण मिळालाच पाहिजे कसं आमच्या पुढे या बाबतीत तसाच प्रश्न आहे यांना दिलासा देणार कसं त्यांना काय आर्थिक मदत असेल लिगल ओपिनियन कोणाकडनं घ्यायचं असेल त्याच्यासाठी काय असेल ते आम्ही निश्चित देऊ त्यांना माणुसकीच्या नात्याने त्यांना ती मदत करू परंतु सरकार आमचं नाही आहे आणि यासोबत एक गोष्ट लक्षात घ्या मी जी पाच ही जी पत्रकार परिषद घेतली किंवा तुमच्या समोर यासाठी आलो की ही काही हजार लोक आहेत आणि जी लाखो लोक आहेत लोबिलीतली त्यांचा अधिकारी इथल्या मैदानांच्या आरक्षणावर इथल्या शाळांच्या आरक्षणावर त्यांचाही हक्क मारला जातो ना त्यांच्याबद्दल जा पण कुठेतरी बाजू घ्यायला पाहिजे ना जे गुन्हे दाखल झाले ज्यांच्यावर त्यामध्ये सर्वात जास्त लोक शिवसेना शिंदे गटात आहेत मी नावना घेता बोलले एक गट बोलले तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे हे सगळे <laughs> शिंदे गटात नव्हते पूर्वी तुम्ही जर इतिहास बघाल मागच्या यांचा तर त्यांचे पक्ष वेगळे होते यांना धमक्या देऊन घेतलेले आहेत माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या लोकांना असंच वापरलं आणि हीच सवय लागणार आहे तुमच्या बिल्डिंगी तोडणार नाहीतर तुमच्या तुमच्या इमारतीत जा तुमच्या तुमच्या चाळीमध्ये जा तुमच्या रहिवाशांना पैसे वाटा आणि आम्हाला मतदान करायला सांगा आला नाही आमच्याकडे तुमच्या इमारत वाईज चाळ वाईज आमच्याकडे यादी आहे जर मतदान आलं नाही तर त्या बिल्डिंग तोडल्या जातील अशी आमदार या मध्ये काही दिसत नाही चारही आमदारांचं चारी चारी मला माहिती आमच्या आमदारांचं मला माहिती आहे त्यांच्या दत्तनगर मध्येच एक बिल्डिंग दोनदा तोडली ती त्यांच्या ऑफिस समोर उभी पण राहिली त्यामुळे कोणाची काय मेंटॅलिटी आहे ती त्याच्यातनं दिसते आणि हे बोलणार नाही काही लोक हस्तक आहेत दिसायला फक्त आमदार असं त्यांना शुभेच्छा आहेत त्यांचा हात फ्रॅक्चर झाला म्हणून आले नसतील या प्रकरणात लोकांपुढे येतील पण भूमिका काय मांडतील स्वतःच्या वॉर्डातल्या इमारती कशा उभ्या राहिल्या हे कोणी बघत नाही त्यामुळे हे सगळे चट्टेपट्टी एकाच थाळीतले कोण काय करणार वास्तुविशारात संदीप पाटील यांनी आरोप आरोप केला होता की पक्षातील काही पदाधिकारी या अनदी रूपांकामध्ये आहेत काय आपल्या मत हो ते आहे ना पक्षातले पदाधिकारी जे पक्षात नव्हते त्यांना पदाधिकारी बनवून घेतले त्यांचा पैसाही आला त्यांची मॅनपॉवरही आली संदीप पाटील यांनी एका चांगल्या हेतून पुढे गेले चांगले काम करतात ते परंतु त्यांनाही वाईट वाटतं मला त्यांच्याशी दोनदा बोलणं झालं त्यांनाही वाईट वाटतं की रहिवाशांवर ही वेळ लिहायला नाही पाहिजे माझा मूळ मुद्दा हे जी फसवणूक झालेली आहे रेराकडून किंवा रेराची जी फसवणूक झालेली तो मुद्दा होता ते परत त्याच्यावर रिव्यू पिटिशन काय टाकतात आणि त्याच्यावर काय दिलासा भेटत असेल लोकांना तर माहित नाही परंतु किती दिवस हे मरण टाळणार आहे लोक लोकल एक पॉलिसी बनत नाही तो पण काय होणार नाही या बिल्डिंग बिल्डिंग बांधकाम चालू त्याच वेळेला गावदेवी मंदिरच्या बाजूची पण बिल्डिंग चालू होती त्याचा पाठपुरावा केला ती बिल्डिंग पडली मात्र या पडल्या नाही त्याबद्दल काय नाही ती पण मी मनात बोलणं एका ह्याच लक्ष्मी हॉटेल बद्दल मी प्रश्न टाकला होता त्या अनुषंगाने जेव्हा विधानसभेत तोही मुद्दा आला त्यावेळेस ते अधिवेशन चालू होतं तुटला आता कोणी आवाज उठेल बाब मला समजली की या पासष्ट बिल्डिंग मधलं एका इमारतीचं रजिस्ट्रेशन आता नुकतेच झालेलं आहे तेव्हा एवढे निगरगट्ट झालेले ती लोक कोणावर काय वचक नाही हाय ना आम्हाला वाचवणारा कराबिंद आज तुम्ही या रहिवाशांना ठाणा आणि मुंबईत बोलून घेता त्यांच्याकडे यायला पाहिजे ये नाही येतील कुठल्या तोंडाने सांगतील काय नगर विकास खात पण यांचे सगळं मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे बोलले होते की एक यापुढे अनधिकृत बांधकाम होणार नाही दिव्यात बघा तुमचेच नगरसेवक पार्टनर आहेत अनधिकृत बांधकामामध्ये अशी लोक रस्त्यावर हो आहेत आज ठाकरे गट गणेश नायकांना भेटायला गेले होते तर काय मी नाईक साहेबांना भेटणार आहे त्यांच्याकडनं ते जेव्हा इथे दरबार घेणार आहेत तेव्हा मी भेटणार आहेत मला पुन्हा तेच म्हणणे की दीपेश मात्रे तिथे घेऊन गेलेले खूप चांगले काम केले त्यांनी लोकांना सरकार पुढे घेऊन जाण्यात त्यांचा फायदा आहे परंतु माझं त्या अगोदर त्यांना सांगणे परत परत की तुम्ही चेन एकदा सांगा ना किंवा तुम्ही सांगा मला माहित नाही आम्ही ठेवू विश्वास